कोल्हापूर फाट्याजवळ भीषण अपघातात सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू. देवळा प्रतिनिधी. लग्न सोहळा आटपून परतत असताना काळाचा घाला. भरधार कार बंगल्यावर धडकली. नाशिक येथून लग्न सोहळा आटपून नामपूर व देवळा येथील कुटुंबाचा नाशिक कळवण कोल्हापूर फाट्याजवळ गाडीवरचे नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाला. कार बंगल्यावर जोरदार धडकली. या अपघातात पाच जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले. बुधवारी रात्री दहाच्या सुमारास हा अपघात झाला. जखमींना नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. नागपूर येथील भदाण कुटुंब नाशिक येथील लग्न सोहळा आटपून सटाणा येथे परतत येत असताना कार क्रमांक एम एच एक्केचाळीस बी ई चौपन्न त्रेचाळीस या कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या विठोबा शंकर आहेर यांच्या बंगल्यावर कार जाऊन आदळली. अपघात एवढा भीषण होता की बंगल्याबाहेरील सिमेंटचा खांब या अपघातात वाकला गेला. सदर अपघातात शैला वसंत भदाण वय बासष्ट, सरला भालचंद्र बधान वय पन्नास वर्ष, चालक खुलूद मेहमूद पठाण वय पन्नास वर्ष राहणार नामपूर, तसेच देवळा येथील माधवी मेतकर वय बत्तीस वर्ष व त्यांची मुलगी त्रिवेणी मेतकर वय चार वर्ष राहणार देवळा हे जागीच ठार झाले व भालचंद्र भदाण, उत्कर्ष मेतकर हे गंभीर जखमी झाले. माधवी मेतकर व उत्कर्ष मेतकर या दोन्ही मायलेकी असल्याने त्यांचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे देवळा शहरात शोककळेचे वातावरण पसरले आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.